नमस्कार मंडळी, मी प्रियांका आणि आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कालचा ब्लॉग म्हणजे जसं ह्याचा अगो आधीचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर त्यात मी पूर्वतयारी सगळी दाखवलेली आणि आता इथे मी पुरणपोळ्या करायला घेतलेल्या आहेत. आज आहे वटपौर्णिमा. ब्लॉग लेट आलेला आहे माहिती आहे मला, पण थोडी बिझी होते त्यामुळे ब्लॉग लेट शेअर केलेला आहे तुमच्याबरोबर. तर इथे आता मी पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत. छान टमटमीत अशा माझ्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत, मस्त फुगलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर माझी देवपूजा इथं करून झालेली आहे. खूप छान अशा प्रकारे देवपूजा केलेली आहे. आणि त्यानंतर ना मी अशी इथं मस्त अशी तयार झालेली आहे. मिस्टरांनी घेतलेली साडी आहे ही वटपू सॉरी ह्याच्यासाठी ॲनिव्हर्सरीचं मला गिफ्ट दिलेलं त्यांनी. एक मेला आमची ॲनिव्हर्सरी त्या दिवशी. आणि ते पण बसलेले आहेत कारण पूजा करून नंतरच ते जाणार आहेत कामावरती. आणि इथे पूजेची तयारी पण पूर्ण केलेली आहे. तर चला मग आता आपण पूजे पूजा करून येऊया. तर इथे आता सगळ्या बिल्डिंगमधल्या बायका जमा झालेल्या आहेत वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी. तरच बरोबर मी पण करून घेते वटपौर्णिमेची पूजा.
आता इथे आमची पूजा पूर्ण करून झालेली आहे वडाची. आणि जसे की प्रत्येक सुवासनी म्हणजे सुवासनी एकमेकांना हळद कुंकू लावतात, वाण देतात, तेच आता आता आमचं इथं चालू आहे. एकमेकांना हळद कुंकू लावून वाण जे असतं वडाच्या पानामध्ये वाण फळं ते जे देतात ते वाण एकमेकींना देतो. आणि हे जे फांदीची पूजा नाही केली आम्ही, तर हे झाड आहे, गेल्या वर्षी हे झाड रुजवलेलं आहे, ते एवढं मोठं झालेलं आहे आता, म्हणजे थोडं वाढलेलं आहे, छान वाढतं आहे पण ते. तर त्या झा म्हणजे झाडाची आम्ही पूजा केलेली आहे, फांदी किंवा म्हणजे फांदे आणून पूजा केलेली नाही आहे एकंदरीत. आणि ह्यांना जसे की कामावर जायची गडबड होती, तर हे आता गडबडीत निघालेले आहे आणि इथेच ह्यांना वाण वगैरे देऊन आता हेही कामावर चाललेले आहेत.
आता मी आलेली पूजा करून घरी.
आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते.
काय अवतार झालाय.
आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये.